युवा कार्य प्रशिक्षण योजना विधानसभा निवडणुकीच्या अगोदर काढली आणि लाडक्या भावांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये ही योजना सुरू झाली. सहा महिन्याचा कार्यकाळ संपल्यानंतर शासन पुन्हा कायमस्वरूपी करण्याचं आश्वासन त्या काळामध्ये दिल्यानंतर कायमस्वरूपी करण्याचं कोणी मानस दिसत नव्हता, म्हणून आम्ही राज्यभर आंदोलनं केली. आझाद मैदानावर आंदोलन केलं चोवीस दिवस आणि शासनानं पाच महिन्याचा कार्यकाल वाढवून दिला. आमची डिमांड कार्यकाल वाढवून देणे हा नव्हता, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे आणि मानधनामध्ये आम्हाला वीस, पंचवीस आणि तीस अशा प्रकारची वाढ झाली पाहिजे ही मागणी होती. पण सरकारने पाच महिन्याचा कार्यकाल वाढवून दिला. तोही कार्यकाल आता काही लोकांचा संपतोय, काही शिक्ष ट्रेनी शिक्षकांचा चार महिन्यानंतर पाच महिन्यानंतर संपणार आहे. मग या अकरा महिन्यानंतर पुढे काय हा प्रश्न बेरोजगारांना एक लाख चौतीस हजार महाराष्ट्रातल्या भेडसावतोय. त्यामुळे मला आपल्याला शास आपल्या आपल्या माध्यमातून राज्य सरकारला सांगायचं आहे की राज्यातल्या बेरोजगारांना पुन्हा तुम्ही बेरोजगार करणार आहात का? हे पा अकरा महिन्यानंतर आमचा हा प्रशिक्षणार्थी कुठे